नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत महादेवावर जल अर्पण करण्याचे नियम व महादेवावर जल अर्पण करताना या चुका करू नका. त्याचबरोबर महादेवावर अर्पण केलेले पाणी आपण पिऊ शकतो का, ते पाणी पिल्याने काय होते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मातील धर्मग्रंथ आणि पुराणानुसार श्रावण महिन्यात शिवाला अनेक प्रकारे अभिषेक केला जातो. जलाभिषेक तसेच इतर पदार्थाने अभिषेक केल्याने महादेव आपल्या भक्तावर अधिक प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रात असे अनेक प्रकारच्या अभिषेकाची माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे लोक शिवलिंगाचा पंचामृत, दही आणि जलाने अभिषेक करतात. या दरम्यान शिवाला जल वगैरे अर्पण करण्याकडे सर्वांचे लक्ष असते. पण तुम्हाला माहीत आहे का की या काळात काही खास नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यामुळे जर तुम्हाला हे नियम जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, पूजेसाठी जशी पाण्याची शुद्धता आवश्यक असते त्याचप्रमाणे पूजेची शुद्धताही आवश्यक असते. शिवाला जल अर्पण करतानाही कोणत्याही कलशातून पाणी अर्पण करणे हे चुकीचे आहे. महादेवाला तांबे, पितळ किंवा चांदीच्या तांब्यानेच अभिषेक करावा. पण लक्षात ठेवा, शिवाला स्टीलच्या भांड्याने किंवा तांब्याने चुकूनही जल अर्पण करू नका. असे केल्याने जल अर्पण करण्याचा फायदा तर आपणास मिळणारच नाही, पण दोष लागू शकतो. तर मंडळी, शिवशंभूला जलाभिषेक करताना कोणत्या दिशेकडे मुख करून जलाभिषेक केला पाहिजे याविषयीची सुद्धा माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. तर मंडळी, पूर्व दिशेकडे मुख करून चुकूनही महादेवाला जल अर्पण करू नका. तर आपण उत्तर दिशेकडे मुख करून शिवाला जल अर्पण केलं पाहिजे. तर मंडळी, भोलेनाथाला जल अर्पण करताना मन शांत ठेवावे आणि त्यांना हळूहळू जल अर्पण करावे. शिवलिंगावर मंद धारेने अभिषेक केल्याने महादेव प्रसन्न होतात. जे लोक शिवलिंगावर घाईघाईने किंवा गडबडीने जल अर्पण करतात त्यांना शिवशंभू फळ देत नाहीत. तर मंडळी, शिवलिंगावर जल अर्पण करायचे असेल तर मंद धारेने जल अर्पण करावे, तरच आपणास फायदा मिळू शकतो. तर मंडळी, शिवलिंगावर जल अर्पण करताना ताठ उभे राहून जल अर्पण करू नये. तुम्ही जल अर्पण बसून करू शकता किंवा वाकून करू शकता. तर शिवलिंगावर ताठ उभे राहून जल चुकूनही अर्पण करू नका. शिवलिंगावर जल अर्पण करताना शिवलिंगावरचं पाणी जर तुमच्या पायावर पडत असेल तर हे खूप मोठा दोष मानला जातो. तर मंडळी, शिवलिंगावर जल अर्पण करताना या विशेष गोष्टीची काळजी घेणे खूप गरजेचे आहे, तरच आपणास शिवलिंगावर जल अर्पण केल्याचे फायदे मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी आपण पिऊ शकतो का? तर मंडळी, शिवलिंगावर जल अर्पण केल्यामुळे अनेक पापांचा नाश होतो. मंदिरामध्ये शिवलिंगावर जल अर्पण करण्यासाठी जे जल आपण वापरतो ते आपण आपल्या घरामधूनच घेऊन जावं, कारण मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर महादेवासाठी जल घरामधूनच घेऊन जावं. घरामध्ये कोणी बीमार आहे, खूप दिवसापासून तब्येत ठीक होत नाही, तर त्या भोळ्या शंकरावर पाण्यामध्ये अत्तर टाकून ते पाणी महादेवाला अर्पण केल्यामुळे तब्येत लवकरात लवकर नीट होते व मनुष्य रोगापासून मुक्त होतो. त्याचबरोबर शिवलिंगावर बेलपत्राचे जल अर्पण केल्यामुळे मनातील सर्व इच्छा शीघ्र म्हणजे तात्काळ पूर्ण होतात. ती इच्छा महादेवाला सांगायची सुद्धा गरज नाही, तो भोळा शंकर ती इच्छा न सांगताच पूर्ण करेल, कारण महादेवाला साधं जल अर्पण केलं तरी सुद्धा तो प्रसन्न होतो. शिवलिंगावर अर्पण केलेले जल पिण्याचे फायदे. तर मंडळी, शिवलिंगावरील जल पिण्याने मनुष्याचे जन्मजन्मांतराचे पाप नष्ट होतात, सर्व कष्ट, रोग, भीती, पीडा व दोष दूर होतात. शिवपुराणामध्ये सांगितलेले आहे की शिवलिंगावर चढवलेले जल 3 वेळा पिल्यामुळे 3 प्रकारचे पाप नष्ट होतात. ते म्हणजे कायिक, वाचिक व मानसिक या तिन्ही पापाचा नाश होतो. तर मंडळी, शिवलिंगावरील जल फक्त आपल्या जीभ, टाळू व कंठापर्यंत जरी पोहोचले ना, ते आपल्यासाठी अमृतासमान मानले जाते. जो व्यक्ती महादेवावर दर सोमवारी किंवा श्रावण महिन्यात रोज जल अर्पण करतो त्या व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात व नंतर तो कैलासास जाईल अशी मान्यता आहे. मनामध्ये एखादी इच्छा धरून सोमवारी महादेवावर जल अर्पण करतात त्यांच्या सर्व मनोकामना महादेव पूर्ण करतात. त्याचबरोबर शिवलिंगावरील जल पिल्यामुळे आपलं आयुष्यसुद्धा वाढतं. बीमार लोकांनी शिवलिंगावरील जल 21 दिवस रोज पिल्यामुळे बिमारी दूर होते. शिवलिंगावरील जल पिण्याने मन शांत होतं, मन प्रसन्न राहतं. मन दुखी असेल, मन कशातच लागत नसेल, अशा वेळी शिवलिंगावर जल अर्पण करून ते आपण पिलं पाहिजे. आपली मुलं जिद्दी आहेत, अभ्यास करत नाहीत, कोणतीही गोष्ट ऐकत नाहीत, उलट बोलत असतील तर अशा मुलांना शिवलिंगावरील तीर्थ पाजल्यामुळे मुलं शांत राहतात. कारण शिवलिंगामध्ये खूप तेजस्वी शक्ती आहे. त्या शक्तीचा थोडा अंश त्या तीर्थामध्ये येतो व आपल्यावर चांगला प्रभाव पडतो.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवलिंगावर जे जल आपण अर्पण करतो ते पिल्यामुळे आपले देह शुद्ध होते. तसेच व्यवसाय चालत नाही तर व्यवसाय चालण्यासाठी आपण व्यवसायाच्या जागी महादेवावर अर्पण केलेलं जल तुम्ही त्या जागी शिंपल्यामुळे व्यवसाय चांगला चालतो. कोणत्याही कामात अडचणी येतात, कुठेही जाऊ दे काम यशस्वी होत नाही. नंतर असं वाटू लागतं की आता काहीच नाही होणार. अशा वेळी शिवलिंगावर जल अर्पण करा व ते जल तुम्ही ग्रहण करा. यामुळे ज्या कामासाठी तुम्ही जात आहात ते काम होणारच, यात शंका नाही. तर मंडळी, महादेवाची पूजा खूप साधी सोपी आहे. महादेवाला साधं जल अर्पण केलं तरीसुद्धा ते आपल्या भक्तावर प्रसन्न होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.